मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे त्यांचं नाव नोंदणीसाठी तसेच नावाचं नूतनीकरण करण्यासाठी जी काही शुल्क द्यावं लागत होते ती शुल्क आता पूर्णपणे माफ करण्यात आले आहे, असा शासन निर्णय या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय पूर्णतः काय आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येईल.
तर बघा मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी तसेच नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबतचा हा उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाचा हा 13 ऑगस्ट 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. बघूयात शासन निर्णय आपण यामध्ये डिटेलमध्ये. या ठिकाणी बघा, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तींचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व बांधकाम कामगार रोजगार विनियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996 हा लागू केलेला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियमन सेवा शर्ती अधिनियम 1996च्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियमय व सेवाशर्ती नियम 2007 हा तयार करण्यात आले आहेत. सदर अधिनियमाच्या कलम 18 अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. आता यानंतर बघा, राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण हे करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता 29 विविध कल्याणकारी योजना ह्या राबवल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य अशा प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. यानंतर बघा, सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये 25 इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक 1 येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम ही रुपये 1 एवढी करण्यात आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक 6 मार्च 2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भीय क्रमांक 3 येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. आता बघा, या प्रस्तावाच्या अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आता त्याच अनुषंगानं हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघूया शासन निर्णय डिटेलमध्ये काय आहे. या बघा, या ठिकाणी बघा, इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996 मधील कलम 12(3) व कलम 62(2) जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम काम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने आता कोणत्याही प्रकारची फीस नोंदणी शुल्क ही या ठिकाणी भरावी लागणार नाही आहे. संपूर्णपणे मोफत या ठिकाणी नोंदणी शुल्क किंवा नूतनीकरण फी तुम्हाला असणार आहे. या ठिकाणी कोणतीही फीस भरावी लागणार नाही. धन्यवाद.